नवीन घरकुल लाभार्थ्यांसाठी आनंदाची मोठी अपडेट आहे. राज्य आणि केंद्र शासनाने मोठा निधी मंजूर केला आहे. आता प्रश्न असा आहे, तुमचा हप्ता मिळणार का? चला तर मग सविस्तर माहिती पाहूया. आपल्या स्क्रीनवरती पाहता तो GR प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकासाठीचा आहे. हा शासन 27 जून 2025 जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये सन 2025 आणि 26 या आर्थिक वर्षामध्ये घरकुल मंजूर लाभार्थ्यांना हप्ते वितरित करण्यासाठी केंद्र शासन आणि राज्य शासनाने एकत्रितरित्या मोठा निधी वितरित करण्यास निर्णय घेतलेला आहे. या GR नुसार केंद्र शासनाने जो निधी मंजूर केला आहे तो निधी आपल्याला या GR मध्ये स्पष्टपणे दिलेला आहे. 1301 कोटी 64 लाख 10 हजार रुपये केंद्र शासनाने या योजनेसाठी मंजूर केलेले आहे. तसेच राज्याचा हिस्सा जो आहे 867 कोटी 76 लाख 6,666 रुपये इतका निधी राज्य शासनाने या योजनेसाठी मंजूर केला आहे आणि हा निधी सन 2025 आणि 26 या वर्षाकरिता वापरण्यात येणार आहे. या GR नुसार निधी वितरित झाला की संबंधित घरकुल लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल. तुमचं नाव यादीत आहे की नाही हे पाहण्यासाठी प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेच्या ऑनलाईन पोर्टलला भेट द्या. त्या ठिकाणी तुमचं नाव व्यवस्थित चेक करा. जर नाव नसेल तर ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधा. मित्रांनो, हा GR अतिशय महत्त्वाचा आहे. या GRच्या माध्यमातून मी आपल्याला जे घरकुल लाभार्थी आहेत यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट होती, ती अपडेट मी या स्क्रीन रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपल्यासमोर घेऊन आलो होतो. माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि अशाच योजना अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नव्या योजनेसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. थांब.